शहाड स्थानकाजवळील पन्नास वर्षे जुना मासळी बाजार पाडला, वीस पेक्षा अनेक लोकांची रोजीरोटी उद्ध्वस्त झाली. शहाड पश्चिम येथील रेल्वे स्थानकाला लागून असलेला पन्नास वर्षे जुना मासळी बाजार रेल्वेद्वारे तोडण्यात आला. यासाठी रेल्वे प्रशासनाने मोठ्या प्रमाणात सुरक्षा दल तैनात केले होते. गीता कोट, वासंती ढोणे, नीलाबाई ढोणे, मनीषा सचिन कोट व इतर लोकांचा रोजगार अचानक नष्ट झाला. त्यावरच त्यांचे कुटुंब जगत आहे. वर्षानुवर्षे मासळी व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या सर्व महिला शहाड गावातील रहिवासी असल्याचे सांगण्यात येते. पन्नास वर्षापासून मासे विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या कमलाबाई ठोणे म्हणाल्या की आम्ही पन्नास वर्षापासून येथे मासळीचा व्यापार करायचो, मात्र रेल्वे प्रशासनाने आम्हा सर्वांची उचलबांगडी करून आम्हाला बेरोजगार केले. बांधकाम पाडण्यापूर्वी रेल्वेची जागा रिकामी करण्याच्या सूचना दिल्या होत्या. शेवटच्या सूचनेनंतर तोडण्याची कारवाई करण्यात आल्याचे रेल्वे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. सोबतच उदरनिर्वाहासाठी आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी आम्हा सर्वांना स्थानकाभोवती पर्यायी जागा देण्यात यावी असे वर्षानुवर्षे मासेमारी व्यवसाय करणाऱ्या महिलांचे म्हणणे आहे.
पन्नास पूर्वी वर्षापूर्वीपासून आम्ही इथं धंदा करतो. पिढीन पिढी गेली आमची, पण आता अचानक येऊन एवढी तोडफोड केली इथे शहाड स्टेशनला.
आम्हाला पर्याय जागा द्या.
पर्याय जागा आम्हाला द्या ना तुम्ही, काहीतरी उपाय द्या ना तुम्ही आम्हाला काहीतरी. आम्ही बसणार कुठे? दहा बारा माणसं एक कुटुंब पोस मच्छीवरती पोसले जात आहे. पोटं कशात भरणार आम्ही? या लोकांनी घोर अन्याय केला आमच्यावर. दोन दिवसासाठी दोन दिवस मागतो आम्ही, यांनी दिली नाही, दिले नाही आम्हाला. दोन दिवस सुद्धा दिले नाही.
आमची मच्छी तशीच पडली.
मच्छी पडली, फेकायला लागणार. आमच्या घोर अन्याय केला या लोकांनी, खूप अन्याय केलं. मग आम्हाला पर्याय द्या ना तुम्ही काहीतरी, जागा द्या आम्हाला, पर्याय जागा द्या ना काहीतरी आम्हाला तुम्ही.
जागा पाहिजे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.